चल धरू लागते का? आता कलाकार तुम्हाला जाळातली उडी बंद करून डबल पाठीवरची उडी होईल. डबल पाठी नंतर शिंगल आरामावरली उडी होईल. शिंगल आरामावरली उडी झाल्याच्या नंतर मारुतीच्या दोन उड्या होत्या. तोपर्यंत कोणी जायचं नाही बरं का मात्र. चला
दोन कमी खाल्ली नाही खाल्ली मोबाईल तर सरबत गेलो की लगेच माघारी आलो. त्याची काय केलं तुम्हाला यायला? राण्या टाला फाशी तो दर हाणल्यावर दर हाणल्यावर म्हणलं राण्या टाला दर हाणतोय जाम करून. बॉल मोबाईल आहे का मोबाईल?
पहा, आता जाळातली उडी बंद करायची. आता डबल पाठीवरची उडी तुम्हाला कलाकार मारून दाखवेल. चला कलाकार, आता डबल पाठीवरची उडी. पण ही उडी कुणाच्या नावची मारायची? पहा आमचे पहा आमचे आकाश भाऊ संस्थळे, आता उडी तुमच्या नावची मारायची. डबल पाठीवरची उडी तीन ट्रॅक्टरचे मालक आहेत बरं का मात्र. हा, कारण का प्रत्येक ट्रॅक्टरला एक एक हजार म्हणले तीन ट्रॅक्टरचे बरोबर तीन हजार रुपये होते बरं का मात्र. हा, त्यांना जोड पण लावायचे. ती जोडीची उडी शेवट मारुती राहायची. हा, कारण का जशी राम लक्ष्मणाची जोड आहे तशी ती उडी जे शेवट तुमची होईल मारुती राहायची शेवट. हा, आणि विकास भाऊ रानमारे हॉटेलचे मालक, ट्रॅक्टरचे बी मालक आहेत. आता उडी ह्या चौघांच्या नावची. चला डबल टाकीवरची उडी. हा, पाय जपून घ्या बरं का. सर्वांनी उडी टाका पुढे का. वा वा, चला. हे पैलवान उडी मारला आली, अरे बक्षीस आली काय? काय नाव? हा, अरे पा शिदवण दिगंबर लिंगेच का, बरोबर आहे का? पाहुणा दिसतो काय की हो, पाहुणा आहे, त्यांनी पण बक्षीस, कारण का पहिल्यांदा समाजात आणून दिल्यावर का मात्र. चला,
विकास भाऊ रानमारे दोनशे एक रुपया.
आमचे विकास भाऊ रानमारे त्यांनी पण दोनशे एक रुपयाची मदत केली बरं का, दोनशे एक रुपये. हे तिकडचे सहाशे रुपये फोन पे आले का? हा, ते घेत का त्यांचे फोन पे? हा बोला.
हा राम संसाळे दोनशे दोनशे एक रुपया.
पहा आमचे रामभाऊ संसारे, कारण का जुने माणसं आहेत, त्यांचं नाव घेतलं, त्यांनी पण मान ठेवला. सुदामराव पहिल्यांदा दोनशे एक रुपयाची मदत केली, धन्यवाद.
हा, वसंत संसाळे पाचशे एक रुपया.
पहा आमचे वसंत भाऊ हॉटेलवाले, कारण का त्यांचं नाव घेतलं, मान ठेवला बरं का माता. हॉटेलवाल्या साहेबांनी पण सुदामराव पहिल्यांदा पाचशे एक रुपयाची बक्षीस दिली, धन्यवाद. पाचशे एक रुपया.
होईल मारुती रायाची. कारण का एक उडी मारली, आणखी एक वेळेस कलाकार उडी मारून दाखवील. चला घ्या, नाव उतारा, चला. हा बोला. हे पहा, एक वेळेस उडी मारल्या, पहा आणखी एक वेळेस उडी डबल पाठीवरची होईल. नाव घ्या. पहा आमचे बाजीराव भाऊ चौथळे कृषी बसले असले तर वर हात करायचा बरं का बाजीराव भाऊ. हा वा वा, त्यांनी नाव घेतलं, मान ठेवला, वर हात केला बरं का बाजीराव भाऊ. आता उडी त्यांच्या नावची आणि त्यांना जोड कोण लावायचा? आणि आमचे विनायक भाऊ संसारी कृषी बसले, तिथे जोड बसली बरं का माता लागली.
वेळ लागले आता.
ते बी मगात आहे, मगात धरून ते माझ्याकडे राग आणि बघतात पहिलं आपलं का नाव घेण्यात म्हणून. हा उडी याच उडींच्या नावची, त्यांच्या दोघा तिसऱ्या चौथ्या दोघांना दोन नाव सांगा.
ते रागाने बघ आता.
कोणाचे काय भगवान भाऊ आणि भाऊ, कारण का ते बाल्कनीमध्ये तिकीट जास्त आहे बरं का बरं, कारण का आपले बोलेरोचे मालक आहेत का काय तुमच्या ह्या चौघांच्या नावचे, कारण का आमच्या भागाला त्यांनी बऱ्याचशा कामाला आणले बरं का मात्र. हा काय नाही, एक दिवसाचा रोड देऊन टाकायचा, माझ्या जास्त नाही करायचे. चला चौघांच्या नावची उडी घेत पाय बरोबर घ्या. चला वा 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 वा. हा आता यानंतर आरामेवाले उडी कलाकार मारून दाखवील. आरामेवाल्या उडीला सुरुवात करायची. चला आमचे बाजीराव भाऊ संसाळे त्यांचं नाव घेतलं, त्यांनी मान ठेवला, दोनशे एक रुपयाची मदत केली बरं का बाजीराव भाऊ, दोनशे एक रुपये. हा त्यांच्या शेजारी पहा आमचे विनायक भाऊ संसाळे त्यांनी पण दोनशे एक रुपयाची मदत केली बरं का विनायक भाऊ. त्यात ते दोघ जण तिकडं अंगणमध्ये शंभर
का पाहुणे बेवडा लागलं काय? नाही पाहुणे. थांब बाहेर आलं, बाहेर आलं. बाहेर आलं, थांब. लगेच आलं, थांब. फोन पे मारा, फोन पे. मला माहिती.
लय उशीर लागला बरं का.
हा, शेतकरी मालक तीनशे एक रुपया.
पा कारण का शेतकरी मालक त्यांच्या गाडीवर बी नाव बरं का मात्र शेतकरी राज आहे का काय नाही काय बघितलं नाही, पण एका शेतकरी दिसलं. कारण का त्यांचं नाव घेतलं, मान ठेवला. शेतकरी मालकने पण आमच्या सुदामराव पहिल्यांदा पाठीवरच्या उडीला तीनशे एक रुपयाची मदत केली, धन्यवाद. आणखीन एक जण आहेत अंगलमध्ये, ते पलीकडचे. हा अरे दिले एक त्याला, धन्यवाद. चला आता नाही, कारण का बघा उडी मोकळ्या राणी मारली, उडी उंचीला कमी गेली का जास्त गेली अरमान समाजली नाही. पुढे आता आरामा लावलेला आहे, कारण का सुदामराव पहिल्यांदा आता आरामावरली उडी तुम्हाला ताबडतोब मारून दाखवीन आरामावरल्या उडीला. पण आता ही उडी कोणाच्या नावची मारायची? राम हरे संसार कृषी बसले त्या अगं ते लय लांब बसले वा, स्वातंत्रिक सैनिक असल्यावानी. आणि संतोष भाऊ तागर कृषी बसले त्या, त्यांना जोडीदार संतोष भाऊ वर हात करा. हा आहेत बरं का संतोष भाऊ, वा. आणि बाजीराव भाऊ संसारी कृषी बसले तर आहेत का बाजीराव भाऊ? वर हात करा. हा आहेत बरं का, जुने माणसं आहेत वा. हा पा तसेच आपले रामदास भाऊ उजाळे कृषी आहेत. रामदास भाऊ हा खूप कृष्णासारखं बारीक रूप धरलं रामदास भाऊ, पण चेहरा पट्टी लगेच खुलली बरं का मात्र, कारण का ह्या पाच जणांच्या नावची उडी आता आरामावर होईल. चला कलाकार आरामावर उडी.
बंद केला म्हणलं काय?
आणि विनोद भाऊ तादर कृषी आहेत. हा त्यांचं ते आगमन आता झालं बरं का मात्र, कारण का पहिल्या स्टार्टिंगला जोपर्यंत कार्यक्रम.